न्यायालयामध्ये ज्यांनी याचिका दाखल केली ते सरकार पुरस्कृत व्यक्ती आहे त्यांनी ते याचिका दाखल केली न्यायालयाची स्थगिती मिळवली परंतु न्यायालयाचा आदेश जो आहे तो सरसावंत आहे त्याचा आम्ही निश्चितपणे सन्मान करतो परंतु ज्या पद्धतीने बदलापूरची घटना घडलेली आहे ती अतिशय निंदनीय आहे दहा दिवसापूर्वी झालेली घटना दहा दिवस एफ आय आर झाली नाही आणि त्याची चीड जनतेमध्ये निर्माण झाली आणि जनता रस्त्यावर उतरली आणि तीव्र शब्दामध्ये निषेध त्यावेळेस सरकारचा केला पण सरकारने ते आंदोलन चिघळलं लाठीचार्ज केला आश्रू दूर केले त्या जनतेवरती लोकशाही मार्गाने जर आंदोलन करत असेल अशा प्रकारचं जर त्या ठिकाणी आंदोलन चिघळलं जात असेल तर न्याय मागायचा कोणाकडे ही हा हा खरी प्रश्न आहे सरकारची जी ही बाब आहे निंदनीय आहे आणि त्या तीव्र शब्दामध्ये निषेध करण्यासाठी आज आम्ही न्यायालयाचा आदर ठेवून आज निषेध मोर्चा या ठिकाणी केला आहे आणि निषेध या ठिकाणी नोंदून सरकारला जाग येण्यासाठी हे आंदोलन आहे लोकशाहीमध्ये ज्यावेळेस अशा घटना घडतात किंवा हो अन्याय होतो कुठेतरी आणि त्याला अन्यायाला वाचा फोडण्यासाठी या ठिकाणी आंदोलना निदर्शनं आणि मोर्चे काढले जातात परंतु ही जी घटना घडलेली गट या पलीकडे आहे चार वर्षाच्या मुळे चिमुरडीवरती फार भयंकर असा मोठा अत्याचार झालेला आहे आणि हे होत असताना तिला कुठेतरी न्याय मिळावा त्या कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी काल शिवसेना आणि महाविकास आघाडीने या ठिकाणी नाशिक बंदची हाक दिली होती किंवा महाराष्ट्र बंदची हाक दिली होती परंतु न्यायालयाने जो काय आदेश काढला त्या न्याया न्यायालयाचा आदेशाचा सन्मान ठेवून थी। या ठिकाणी भावना व्यक्त करणं ह्या गरजेचं आहे म्हणून आज या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने या पावसामध्ये आम्ही या कार्या लावून या ठिकाणी हे आंदोलन करत आहोत भविष्यामध्ये अशा घटना घडू नये परंतु आज परिस्थिती जर बघितली हा महाराष्ट्र आणि महाराष्ट्रामधली जनता आणि महिला या, या अक्षरशः आपल्याला तुम्हाला सांगतो की त्या ठिकाणी असुरक्षित आहे आणि कुठेतरी त्यांच्या मनामध्ये भीती आहे ही भीती घालवणं खरं गरजेचं आहे त्यांना आधार देणं गरजेचं आहे आणि हे काम खरं सरकारने केलं पाहिजे परंतु सरकार याच्याकडे दुर्लक्ष करत आहे आणि म्हणून सरकारला जाग आणण्यासाठी या ठिकाणी निर्दर्शन आहोत या घटना आता उघडकीस आले आहे नक्कीच परंतु अशा अनेक घटना आहे का ज्या समोर येत नाहीये आणि यामध्ये सरकार आणि गृह खातं हे शंभर टक्के अपेशी आहे आणि हे आपण गेल्या अडीच वर्षापासून बघतो आहे आणि अशा घटना अनेक होतात परंतु काही दाबल्या जातात काही ठिकाणी या ठिकाणी आज काही कोर्टाचा ज्या ठिकाणी स्टे घेण्यात आला किंवा कोर्टाचा जो काय आदेश आला अशा पद्धतीने सुद्धा हे आंदोलन वगैरे हे दाबण्याचा प्रयत्न करा पण आम्ही न्यायाला मानणारे आहोत आम्ही संविधानाला मानणारे आहोत आम्ही संविधानाचा आदेश ठेवून न्यायालयाचा आदेश ठेवून या आदर ठेवून या ठिकाणी निदर्शनं करणं करत आहोत आणि यामुळे काय ना सरकारला जाग येईल आणि त्या चिमुडीवरती किंवा काय अन्याय झालेला आहे त्याला कुठेतरी न्याय मिळणं गरजेचं आहे आमच्याकडे छत्रपती शिवाजी महाराजांची वागना खाली पण आम्ही महिला म्हणून वाट पाहतोय की त्या वाघ नखांचा योग्य वापर करून खान प्रवृत्तीनं काम करणाऱ्या कोथळा कधी बाहेर काढला जाईल आम्ही वाट बघतोय अशा नराधमांना कधी फाशी दिला जाईल आम्ही वाट बघतोय अशा नराधमांना कधी शिक्षा दिल्या जाईल आणि एक सगळं गृह खात्याचं अपयश आहे हे मुख्यमंत्र्यांचं अपयश आहे भरमंचावर मंचावर योजना प्रसिद्ध करण्यासाठी महिलांकडनं हातात राखी बांधून घेतली म्हणजे तुम्ही संरक्षण देऊ शकतात असं नाही तुम्ही ज्या हाताला राखी बांधतायत त्या राखीला तुम्ही जगतायत का आणि ज्या खुर्चीवर तुम्ही बसला आहात त्या खुर्चीला तुम्ही न्याय देऊ शकतायत का हे सगळ्यात महत्वाचं आहे परंतु ते दुर्दैव आहे मला असं वाटतं न्यायालय या कधी अपात्र पात्र करेल माहीत नाही पण जनतेच्या दृष्टीने कधीच अपात्र झाले एन न्यूज साठी प्रतिनिधी रोहनदानी नास